फडणवीस पंत, तुम्ही माणूस आहात की माणसाच्या रूपातलं काही अजून दुसरं? अरे लेकरं 6 महिने झाले हो, 6 महिने, 1-2 दिवस नाही. ते रोज आंदोलन करताय, रोज मागणी मांडताय आणि त्या मागणीच्या स्वरूपामध्ये तुमच्याकडून यांच्या हातात धतुरा भेटतोय. पुण्याच्या नदीपात्रामध्ये हे लेकरं आंदोलन करताय तरी तुम्हाला घाम फुटना. तुम्ही का माणूस आहेत का भिताड आहेत? सुधरा जरा. या लेकरांची सामान्य आणि सोपी मागणी आहे, जो अन्याय तुम्ही केलाय तो दूर करा, GR काढा, परीक्षा पुढे ढकला आणि या लेकरांना न्याय द्या. ही लेकरं अशीच उभी नाही आहेत. आता 4 दिवस झाला आम्ही या विषयावरती बोलतोय, पण तुमच्याकडून काहीही फरक पडत नाही. तुम्ही प्रचारामध्ये व्यस्त येतात.
अतिशय आक्रोश आहे आणि हा आक्रोश तुम्ही बघू शकता. त्या नदीपात्रात असणारे सर्व विद्यार्थी हे गावखेड्यातल्या शेतकऱ्यांची लेकरं आहेत. त्या शेतकऱ्यांनी दररोज झोपताना एक स्वप्न बघितलेलं आहे की ठीक आहे, माझं आयुष्य गेलं आहे कामात, पण माझी येणारी पुढची पिढी तर काहीतरी करेल. आणि ते स्वप्न बघणारा शेतकरी मायबाप, त्याचं स्वप्न स्वप्नच राहायला लागले आणि त्याचा स्वप्नाचा नासधूस करणारे माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझी एकच विनंती आहे की लवकरात लवकर या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावा, कारण की गेली 4 दिवस झालं या ठिकाणी विद्यार्थी तळमळतायत, उपाशी तपाशी थंडीचं रातभर या ठिकाणी आंदोलन करतायत. त्या आंदोलनाची लवकरात लवकर दखल घ्या, नाहीतर त्यांच्या या आक्रोशाला सामोरे जा. बघू शकतात, वरी दाखवा सगळ्यांना कॅमेरा, आणि ह्या आक्रोशाला तुम्हाला सामोरे जावं लागेल.
ही लेकरं अशीच तुम्हाला सोडणार नाहीत, कारण की या लेकरांचं भवितव्य आज टांगणीला आहे. या लेकरांनी जो अभ्यास केलाय तो फक्त त्यांच्या डोक्यातच राहील आणि यांना घरी येऊन त्यांच्या गरीब शेतकरी बापाला सांगावं लागेल की आम्हाला नाही जमलं, आमच्यावरती सरकारने अन्याय केला. तो अन्याय दूर करायचा असेल तर तुम्ही आत्ताच सुधरा आणि या लेकरांना न्याय द्या. तुम्ही जर न्याय देत नसाल आणि चालढकल करत असाल, आचारसंहिता लागली, मग तुम्ही परीक्षा इलेक्शनच्या काळामध्येच का घेतली? त्याच्या आधी नव्हता का टाइम मध्ये? आधी तुम्हाला बरोबर समजतं हो, पण लय हुशार हो तुम्ही. तुम्ही अख्ख्या 12 गावाचं पाणी पिऊन आलात वाटतं. त्या लेकरांवरती अन्याय करण्यासाठी तुम्हाला प्रत्येक वेळेस इलेक्शनच सुचतं. प्रत्येक वेळेस MPSCची परीक्षा हे इलेक्शनमध्येच आलेली मी तर बघत आलं. मग काही लेकरांनी काय मागितलं की द्यायचंच नाही, तर काय करायचं पुढं? आचारसंहितेचं ढोंग करायचं.
जसं परिपत्रकावर तो निर्णय लादला तसा ती बदलू बी शकतात ना.
याच्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या MPSCला अधिकार आहेत, परीक्षा पुढे ढकला, रीतसर GR काढा आणि या लेकरांना 1 वर्षाची वय वाढून देण्याची आम्ही विनंती करतो. तर विनंती करून करून थकल्यानंतर आम्ही त्यानंतर काय करतो हे तुम्हाला बी सुधारणार नाही.
जय शिवराय. जय शिवराय.